निश्चितपणे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज सगळ्यात महत्त्वाचा जो आजार आपल्याला मानला जातो तो ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि त्याच्यानंतर आहे सर्व्हायकल कॅन्सर. म्हणजे पूर्वी आपल्याला TB, malaria ही जी काही आजार होती की त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मृत्यूचा दर होता. परंतु आता आपली जशी जीवनशैली बदलली आणि त्याच्यावर चांगल्या पद्धतीची औषधं आता ह्या सगळ्या कम्युनिकेबल डिसिजेसवर आले. परंतु आजही जर बघितलं असेल तर ह्या आपल्याला नवीन जे आजार आहेत, विशेषतः कॅन्सरचे, आणि याच्यामध्ये कसं असतं की कॅन्सरमध्ये उपाय हा जो आहे की लवकर त्याचं निदान होणं ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण याच्यामध्ये असे फिक्स ट्रीटमेंट म्हणून आपण असं काही प्रोटोकॉल असं राहत नाही आणि अर्ली डिटेक्शन झालं तर मग व्हेरियस प्रोटोकॉल वापरून आपण त्याच्यावर मात करू शकतो. आणि आपल्याला सगळ्या समाजामध्ये ही जनजागृती करण्याची आज वेळ आहे. विशेषतः महिलांमध्ये जे होणारे कॅन्सर आहेत, जे ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि आता जसं आपण सर्वायकल कॅन्सरबाबत बोलतो आणि दुसरा थ्रोट कॅन्सरचा जो एक आणखीन एक तिसरा महत्त्वाचे तीन आजार आहे याच्यामध्ये आणि हे याच्यावर खूप मोठं काम करणे गरज आहे. आज आपण NHGचा एक त्यांचे सायक्लॅथॉन होती, त्या सायक्लेथॉनला गेटवेपासून सुरुवात झाली. आता नवी मुंबईमध्ये आपण नेरूळला आलो आणि इथून पुढे ती पवईला आता जाणार आहे 100 किलोमीटरचं. मी सकाळी त्या सायक्लेथॉनमध्ये पण सहभाग घेतला, इथपर्यंत सायकल केली आणि एकूणच ह्या आजाराबाबत ह्या ज्या काही जी काही आपल्याला मोठा प्रश्न, गंभीर प्रश्न आहे, त्याच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी सगळ्यांनी पुढे येणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.